श्री संत देव अवतारी बाळूमामा यांची चरित्र ग्रंथकथा. खाल्ली मामांची लाथ, झाला पैलवान प्रख्यात. चिक्कोडी तालुक्यातील केरूळगावचा ज्योती पैलवान एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हे ग्रंथलिखाण चालू असताना त्यांचे वय जवळपास ऐंशीच्या आसपास होते. एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांचे वय बारा तेरा वर्षाचे होते. त्याच गावातील मोठा पैलवान लकाप्पा बेकिरे यांच्या काकाबरोबर ज्योती हा भौम्य पौर्णिमेला आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथांच्या यात्रेला गेलेला होता. श्यामा बेकिरी हाही बरोबर होता. बाळूमामाही तेथे यात्रेनिमित्त आलेले होते. बाळूमामा गावातून खाली घुमटाकडे हलसिद्धनाथांच्या समाधीकडे येत होते. त्यांना पाहताच श्याम बेकिरे ज्योतीला उद्देशून म्हणाला, देवाला बघ, त्याच्या पाया पड. ताबडतोब ज्योती मामांना नमस्कार करण्यासाठी पुढे झाला व त्याने मामांच्या पायावर श्रद्धेने मस्तक ठेवले. तोच मामांनी त्याला पायाने एकदम झिडकारले. वास्तविक तो बाजूला फेकून जाऊन पडायचा, पण चलाख असल्यामुळे त्याने स्वतःला सावरले. तोल सांभाळून तो उठून मामांजवळ हात जोडून उभा राहिला. त्याला मामांनी विचारले, अरे पोरा, तुझं नाव काय? तो म्हणाला, माझं नाव ज्योत्या. मामा म्हणाले, ज्योत्या का मोत्या, चल एका बाजूला हो. मामांच्या कृपेचा अंदाज तात्काळ लागला नाही. तथापि ज्योती हळूहळू कुस्ती खेळण्यात कुशल झाला. तो मोत्यासारखं विशेष चमकू लागला. शिवाय तो इकडून प्रसिद्धीसुद्धा मिळवू लागला. शिवाय इतर पैलवानांपेक्षा अधिक गुणांनी वेगळाच शोभू लागला. मामांच्या प्रत्येक कृतीत, उक्तीत अंकुरित संस्कृत असते, सामर्थ्य असते, हे ज्योतीच्या पुढील जीवन गाथेतून कळून येते. तो लहान असताना घरची मोठी गरिबी होती.
श्यामा बेकारीसारखा मोठा पैलवानाबरोबर तो गावोगावी जात असे. आपल्या वयाच्या जोडीदाराबरोबर नारळ फेटासारखी किरकोळ बक्षिसांवर कुस्त्या करू लागला. या पद्धतीने तो आपले पोट भरू लागला. शेवटी पुढे त्याला कुस्तीचा मोठा छंदच लागला. जिथे जिथे कुस्ती असे तिथे तिथे तो जाऊच लागला. एका लांगेवरती तो जवळजवळ चार ते पाच, आठ ते दहा कुस्त्या खेळू लागला. त्याने एकदा तर चिक्काळगुड हेब्बाळला एका लांगेत पंधरा कुस्त्या केल्या. ज्योतीचे वैशिष्ट्य म्हणजे तो प्रत्येक कुस्ती झटपट निकाली लावत असे. त्याचा बांधा मैदानाचा ढंग बघून प्रेक्षक वर्ग खूप खुश होत असे. त्याला खूप बक्षिसे मिळू लागली, कीर्ती वाढू लागली. ज्योतीची कुस्ती असेल तिथे मैदान खचाखच भरू लागले, हाऊसफुल असे. त्यामुळे ठेकेदारांना सुद्धा खूप नफा मिळायचा. प्रेक्षक ज्योतीला बघण्यासाठी येत होते, टाळ्या वाजवत होते, जल्लोष करत होते. हळूहळू ज्योती क्रमांक तीन वरून दोन वर आणि दोन वरून एका क्रमांकावर जागेवर आला. तो पहिल्या दर्जाचा पैलवान झाला. रेल्वे खात्याने तर त्याला फ्री पासच देऊन टाकला. जवळजवळ वीस वर्ष ज्योतीने मोठ्या मी मी म्हणणाऱ्या पैलवानांना आकाश बघायला लावले. एवढा कीर्तिवंत होऊन आणि श्रीमंत होऊनही त्याच्या स्वभावातील नम्रता विशेष जोखाणण्यासारखी राहिली. ख्यातमान झाल्यावर सुद्धा तो मोठा समाधानी होता. केवळ एक दोन रुपयाचे बक्षीस लागले तरी कुस्ती आनंदाने करत असे. दोन हजार रुपये घेऊनही कुस्ती करत असे. असा पैलवान सहसा आढळत नसे. शिवाय पंचांनी दिलेल्या कुस्तीच्या निकालाबद्दलही त्याने कधीच तक्रार केली नव्हती. त्यामुळे तो कुस्तीच्या क्षेत्रातील सर्वात एक नंबरचा लाडका आवडता झाला. त्याने एकूण बराच पैसा जमवला, मिळवला. तसा तो मोठा काटकसर आणि कंजूस सुद्धा. त्याने आपल्या जवळ आपल्या केवळ कुस्तीच्या कलेच्या बळावरच पुढे वीस एकर जमीन खरेदी केली. त्याची सध्या एकूण जमीन सव्वीस एकर आहे. त्यापैकी नऊ एकर बागायत असून सतरा एकर जिरायत आहे. मामांच्या आशीर्वादामुळे तो आज होय तो आजही सुखी आहे. त्याच्या स्वभावाचा आणखीन एक कौतुकास्पद पैलू म्हणजे त्याला संत संगतीची मोठी आवड असे. तो साधू संत स्वामी सत्पुरुष यांना भेटून नम्रपणे सेवा करतो. एवढा कर्तबगार होऊनही अजिबात अहंकार त्याला नाही नव्हता. असा हा पैलवान Balumamaंची खाल्ली लाथ झाला पैलवान प्रख्यात. Balumamaंची प्रथम भेट झाल्यापासून मामांच्या समाधी कालापर्यंत तो मामांच्या आज्ञेनुसारच वागला, सेवा करत राहिला. हल्लीही तो देवळात जात होता, बकऱ्यात येत होता, सर्वांना हसवत होता. त्याला दोन मुलगे आणि दोन मुली नातवंड आहेत. देव कृषी संत अशा मामांच्या आशीर्वादामुळे तो सुखी समाधानी राहिला. हीच आहे श्री संत देव अवतारी Balumamaंची लीला. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न. व्हिडिओ आवडला असल्यास, Balumamaंची चरित्रकथा आवडली असल्यास कमेंटमध्ये आवर्जून Balumamaंच्या सर्व भक्तांनी बाळूमामा प्रसन्न लिहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व भक्तांना ही कथा शेअर करा. हीच आहे आपल्या Balumamaंची सेवा.